नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, येत्या 28 फेब्रुवारीला चिकी चिकी बुबुम बुम हा चित्रपट रिलीज होतोय आणि त्याच्या टीजर लॉन्चसाठी आम्ही आलोय आणि त्यात अतिशय छान काहीतरी वेगळं करते आहे प्रार्थना बेहरे. प्रार्थना, तुझं खूप खूप स्वागत आणि तुला आम्ही खूप वेगवेगळ्या रोलमध्ये बघितलंय, पण हे काहीतरी धमाल आहे, मॅड आहे हे.
Thank you sir. In fact हे मला, हा माझा आवडीचा सब्जेक्ट आहे, कॉमेडी.
बर
<laughs> आणि मला असं वाटतं ते इनहेरंट आहे माझ्यात, त्यामुळे मी करायचा प्रयत्न केला नाही आहे, पण डिरेक्टरला कुठेतरी माझ्यात ती धनश्री दिसली, धन्नो हे कॅरेक्टरचं नाव आहे, आणि ते म्हणाले तूच करायला हवं आहे.
बर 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 बर
सो मी ते करायचा प्रयत्न केला आहे.
बर बर.
कारण काय होतं ना, एक ॲक्टर म्हणून नेहमी तुमची भूक असते, तुम्हाला काही वेगळं करायचं असतं दरवेळेला, पण टाईपकास्ट होतो आपण की प्रार्थना म्हटली की ग्लॅमरस रोल, लव्ह स्टोरी हेच होतं. सो मला खूप मजा आली आणि मला खरंच खूप बरं वाटतंय की खूप वर्षांनंतर गाणं असं कोणीतरी मला अशा एका वेगळ्या ह्याच्यात बघितलं आणि मी ते प्रेझेंट केलं.
तू आत्ताच म्हणाले की कॉमेडी तुझ्या इनहरंट, जरा दिग्दर्शकांचं तुझ्याकडे उशिरा लक्ष गेलं तुझ्यातल्या या कौशल्याकडे?
ह्या दिग्दर्शकाचं लक्ष आधी पण होतं, कारण मी तेव्हा जेव्हा त्याचं पहिलं नाटक केलं होतं, म्हणजे माझं पहिलं नाटक होतं हिंदी नाटक, रिश्तो का लाईव्ह टेलिकास्ट, त्याच्यात पण मी अशीच कॉमेडी केली होती.
बर, ओके, बर बर बर,
आणि I think तेव्हापासून त्याच्या डोक्यात होतं कुठेतरी की हे तू छान करतेस.
ओके, बर.
आणि तेव्हापासून आम्ही म्हणायचो की अरे आपण एकत्र सिनेमा, पहिला सिनेमा मी असणार तुझ्या सिनेमात. त्याचा इनफॅक्ट पहिला सिनेमा झाला तेव्हा त्यांनी मला विचारलं होतं, पण I was doing something different, तो त्यामुळे ते करू शकले नाही. पण मग हे कॅरेक्टर तो म्हणाला तूच, <laughs> सो ते केलं.
थोडंसं कॅरेक्टर बद्दल सांग, अगदी सांगू नको, पण काय काय आहे नेमकं आणि तुला काय काय करावं लागलं?
खूप खूप कमाल आहे. एकतर एका रात्रीची स्टोरी आहे, त्यामुळे ही साडी आणि हे कॉस्ट्युम आणि हा अटायर दिसलाय.
बर, नाही वेगळं आहे तुझं लुक्स ना, वेगळं आहे एकदम.
खूप खूप कधीच केलं नाही आहे. इनफॅक्ट मला आठवतंय माझा फर्स्ट डे जेव्हा आम्ही फिल्मचं लुक टेस्ट करायचं होतं तेव्हा मी तयार झाले आणि मी तिथे कॅमेरावर गेल्यावर डिरेक्टर सर म्हणाले नाही नाही खूप ग्लॅमरस दिसतंय, नको आहे नको. परत काहीतरी चेंज केलं, नाही नाही तरी दिसतंय, लाईट कलर चेंज सगळं झालं. मग शेवट मी त्याला सांगितलं तुला असं नाही वाटत आहे ना की म्हणजे मी चुकीचं कास्टिंग नाही आहे ना, मला भीती वाटायला लागली. तर तो म्हणे नाही तू काही नाही करत तरी तू ग्लॅमरस दिसते, असं नाही चालणार आहे.
हा,
मग मला सांगितलं मेकअपच करू नको, सो विदाऊट मेकअप आणि एकदम डल कलरची साडी, एकदम डल सगळं दिलं.
बर, ओके, हा, बर.
म्हणजे हे आता वाटतीयस, पण I think तिथपर्यंत कोणीही, म्हणजे प्रथमेशबद्दल मी सांगेन, तो writer, he was not that convinced की ही करू शकेल की नाही. पण मे बी ते जेव्हा स्क्रीनवर दिसलं का ते कॅरेक्टर एकदा जेव्हा कळलं मला आणि मी ते परफॉर्म केलं, त्याच्यानंतर सगळे म्हणाले की नाही नाही धनश्री.
पण तू म्हणतेस की तुला डल हे केलं, पण तरी पण तू उठून दिसतीयस.
I know, <laughs> तेच आणि म्हणूनच मला कोणी कास्ट करत नाही अशा कॅरेक्टरसाठी. सो प्लीज असं करू नका, मी 100% देईन माझे, पण प्लीज मला असे रोल्स, असे सिनेमाज करायचे आहेत मला.
बरं, आणखीन एक गोष्ट सांग की कॉमेडी तर तुझ्यात आहे तू म्हणालीस, पण ही जी गँग आहे ना, ही डेंजरस गँग आहे, ही पोचलेली आहे कॉमेडीमध्ये.
अरे of course of course of course of
त्यांना मॅच करणं, त्यांच्या ॲक्शन रिॲक्शनला आपण तोलामोलाचं काम करणं हे थोडं सुरुवातीला डिफिकल्ट गेलं. किती दिवसात तू तयार झालीस त्यांच्याबरोबर?
नाही, I think खरं सांगू तर डिफिकल्ट नाही गेलं. मला दडपण आलं होतं की मी कसं करीन, काय करीन हे, पण माझं कॅरेक्टर ना ते इतकं छान माझ्या डिरेक्टरनी मला नरेट केलं होतं की मला माहिती होतं मला हेच करायचं आहे आणि एवढंच परफॉर्म करायचं आहे, ह्याच्याहून जास्त नाही.
ओके, बर
सो कुठेतरी मी थोडंही जास्त करायला आले की मला लगेच प्रसाद सर नाही म्हणायचं की नाही बस प्रार्थना तू तू एवढंच करायचं. सो त्यामुळे ते मे बी ते भिनलं होतं आणि ते मी म्हणून ते I don't know जरी मी काय केलं आहे आता ते तुम्हीच सांगा मला की ते कितपत आवडलं आहे तुम्हाला.
बर, ते कळेल. ओके, पण तुम्ही हे सगळं रात्रीचं शूटिंग केलंय, फुल धमाल केले, थोडंसं सांग कसं बॉन्डिंग झालं तुमचं त्याच्याबद्दल.
अरे काय, एकतर जसं तुम्हाला दिसतंय हे सगळे एकत्र इतक्या वर्षांपासून काम करतायत की त्यांना त्यांच्या नुसते हसले तरी त्यांना कळतं की आता ह्याच्यावर काय रिॲक्ट व्हायचं. सो मी आणि स्वप्नीलच आम्हीच नवे होतो ह्यांच्यात आणि त्यामुळे मी फक्त हसायचे, कारण ह्यांचे सतत काही ना काही किस्से, काहीतरी जोक, कोणीतरी काहीतरी सांगतंय आणि मला इतकी मजा यायची की मी फक्त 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 हसायचे. <laughs> त्यामुळे मी ते 20 दिवस इतकं एन्जॉय केलं आहे. मला म्हणजे जनरली असं होतं ना, आपण असले की रात्र शूट करायचं आहे, मग एका पॉईंट नंतर कंटाळा येतो, झोप येते, त्यात थंडी एवढी होती, पण because of them I think we survived.
पण हे सलग 30 दिवस नाईटचं शूटिंग होतं, त्याचा तुला कुठे त्रास झाला?
<laughs>
कारण इतके असं तू कधी यापूर्वी केलं नसशील.
नाही, नाईट शिफ्ट्स केलेत, पण तरी तेच म्हणते ना, की जस्ट because of team इतकी छान होती की ते नाईट शिफ्टचा त्रास असा कधी फीलच नाही झाला.
पण कंटिन्युअस. बर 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 ओके, मग एवढी मजा केलीस, काय हास्य जत्रेत जायला आवडेल का काय तुला आता?
ती मजाच वेगळी आली ना वाईल शूटिंग. सो हे बघ, मला लोक म्हणतात तू हास्य जत्रेत यायच्याऐवजी तू हास्य जत्रेत फक्त हसली ना तरी आम्हाला खूप आहे. सो मला असं वाटतं की मी कॉमेडी न करता मी जे कॉमेडी एन्जॉय करते ना हे लोकांना बघायला जास्त आवडतं. <laughs> सो त्यामुळे मला सारखंच जायला आवडेल त्यांच्या टीमबरोबर, ते जे काय परफॉर्म करतात ते बघायला नक्कीच आवडेल.
ओके, खूप छान. मला वाटतं की आजच्या घडीला तू खूप छान काम करतेस, वेगवेगळे रोल करतेस, तर तुला खूप खूप शुभेच्छा देतो तारांगणतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे.
अरे thank you, thank you, thank you, thank you so much, <laughs> thank you.
पुन्हा भेटू तुझ्या लवकर कोणत्या नवीन कामाच्या वेळी. धन्यवाद.
नक्की, thank you so much, thank you. <laughs>